नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा तलाठी भरती ही कधी होणार किंवा तलाठी जी पदं आहेत किंवा जे कर्मचारी ते कधी रुजू होणार आहेत त्या संदर्भातला आहे. तलाठी भरती प्रक्रियेत यशस्वी उमेदवारांकडून कागदपत्रांची पडताळणी तसेच प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर नियुक्तीसाठी मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी मिळणे अपेक्षित होते. मात्र ही परवानगी आता आचारसंहिता संपल्यानंतरच मिळणार असे स्पष्ट झालेले आहे. तलाठी भरतीसाठी तब्बल एक वर्षाचा कालावधी लागणार असल्याने उमेदवार एकदम नाराज हवालदिल झालेले आहेत. दरम्यान या नव्याने नियुक्त होऊ घातलेल्या तलाठ्यांची निवडणूक प्रक्रियेसाठी मदत घेता येईल ही शक्यताही आता मावळली आहे. यामुळे तलाठी परीक्षा दिलेले अनेक विद्यार्थी हे प्रतीक्षेत आहेत. राज्यात गेल्या वर्षी जूनमध्ये 4466 तलाठी जागांसाठी तब्बल 10,41,713 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. या परीक्षेबाबत आलेल्या आक्षेपांवर कारवाई करून भूमी अभिलेख विभागाने यंदाच्या मार्चमध्ये या परीक्षेची अंतिम गुणवत्ता यादी तसेच निवड यादी जाहीर केली. पेसा अंतर्गत असलेल्या 13 जिल्ह्यांमध्ये निवड प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने थांबवण्यात आली होती. मात्र पेसा क्षेत्र गावनिहाय असल्याने केवळ अशाच गावांमधील 574 पदांची निवड प्रक्रिया स्थगित करून अन्य 1718 पदांसह सर्व 36 जिल्ह्यातील 4219 पदांसाठी सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. यादीनंतर उमेदवारांनी कागदपत्रांची पडताळणी करून प्राधान्य नियुक्तीचा प्राधान्यक्रम देखील दिला होता. मात्र याच दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने या तलाठी पदांच्या नियुक्तीबाबत काय करावे या संदर्भात राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली होती. आचारसंहितेनुसार राज्य सरकारला कुठल्याही पदासाठी नियुक्ती देता येत नसल्याचा नियम असल्याने राज्य सरकारने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार केला होता. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच ही प्रक्रिया सुरू झाली असल्याने या उमेदवारांना नियुक्ती द्यावी का अशी विनंती या पत्रात करण्यात आली होती. मात्र या नियुक्तीला मान्यता देणार येत का नसल्याचे आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतर अर्थात जून नंतरच नियुक्ती मिळणार असल्याचे स्पष्ट झाले.